नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार चारशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार चारशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार चारशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार रुपये त्रेवताजूचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपले यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा धन्यवाद